नमस्कार. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. प्रथम पूजेचा मान ज्या देवतेचा त्या लाडक्या गणरायाला साष्टांग दंडवत. आमच्या वाशी गावची ग्रामदेवता श्री नवलादेवी व सावर्डे गावची ग्रामदेव ग्रामदैवत श्री केदारनाथ यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून संस्कृती महिला ग्रुप वाशीतर्फे संगमेश्वर आपल्यासमोर सादर करीत आहे टिपरी नृत्य व पारंपरिक व आधुनिक फुगड्यांचे विविध प्रकार. तसेच राधा गोविंद फाउंडेशन.मुक्तांगण ग्रुप यांनी आम्हा महिलांना ही संधी दिल्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच येथे उपस्थित सर्व मान्यवर, परीक्षक व सर्व सख्यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने होते. आम्हीही आमच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करत आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. खरंच या समाजामध्ये महिला सुरक्षित आहेत का? खरंच या समाजामध्ये महिला सुरक्षित आहेत का? बदलला काळ नाही राहिला जुना, बदलला काळ नाही राहिला जुना, दुर्गेचे हे रूप घेऊन महिला अवतरल्या पुन्हा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
वंदन करीते तू देवी धावून यारणी, वाशीगावच्या देवी धावून यारणी, मनाभावे पूजा करते पूजा चरणासी, वंदन करते तुला माझे वरदाई आई, वरदाई आई, वरदाई आई. आज वर्षानी वर्षानी झाली पहाट, आज वर्षानी वर्षानी झाली पहाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणपती बाप्पा आला ग आला, सर्वांना आनंद झाला ग झाला. गणपती बाप्पा आला ग आला, सर्वांना आनंद झाला ग झाला. त्याला बसाया बसाया चांदीचा पाट, त्याला बसाया बसाया चांदीचा पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. राधे गोऱ्या गालामध्ये जराशी हसलीस ग, राधे गोऱ्या गालामध्ये जराशी हसलीस ग, माझ्या मुरलीच्या तालावरती, माझ्या मुरलीच्या तालावरती कशी तू नाचलीस ग, राधे गोऱ्या गालामध्ये जराशी हसलीस ग, राधे गोऱ्या गालामध्ये जराशी हसलीस ग, डोईवरी दुधाचे मांडा, राधा चढते यमुनेचा घाट, का झालीस गा दिवाणी, का झालीस गा बावरी, माझ्या मुरलीच्या तालावरती, माझ्या मुरलीच्या तालावरती कशी तू नाचलीस गा? राधे गोऱ्या गालामध्ये जराशी हसलीस गा, राधे गोऱ्या गालामध्ये जराशी हसलीस गा. जन्म झाला भूवरती रत्नागिरी या जिल्ह्यात, जन्म झाला भूवरती रत्नागिरी या जिल्ह्यात, संगमेश्वर तालुक्यात वाशी या गावात. ला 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 ला. प्रणाम करते तिरंग्याला माझ्या मायभूमीला, प्रणाम करते तिरंग्याला माझ्या मायभूमीला, माझ्या मायभूमीला, माझ्या मायभूमीला. ला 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 ला. जाऊ चला सामाजिक विषय सोडवायला, विषय पदाचे सोडू चला जनजागृती करायला, विषय पदाचे सोडू चला जनजागृती करायला. गुटखा तंबाखू खाऊन गेले कॅन्सर रोगाना, नको दारूचे व्यसन, रांग रांगोळी होते त्यांना, होते जीवाची ताना ताना, येतो संसार मोडीला. विषय पदाचे सोडू चला जनजागृती करायला. प्लास्टिक पिशवी वापरून होईल रोगीचे जीवन, तुम्ही करू नका घाण, राखू परिसर छान, निसर्गाच्या आपत्तीला कुंकू वाजवाया गाडीला. विषय पदाचे सोडू चला जनजागृती करायला. शिक्षणाचा हा पाया सावित्रीने दाविला, चिखल आणि शेणाचा त्यांनी मारा अंगी आमचा सीमा सिंधूचा जीवपणाला लाविला. विषय पदाचे सोडू चला, जनजागृती करायला. विषय पदाचे सोडू चला, जनजागृती करायला.
आली कमळात बसून आली. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. पेरूबाई पेरू विलायती पेरू, स्त्री भ्रूण हत्येचा निषेध करू निषेध करू. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. झरा बाई झरा पाण्याचा झरा, मोबाईलचा वापर कमी करा कमी करा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. किशी बाई किशी नारळाची किशी, सिगारेट तोंडाची जळू दे मिशी जळू दे मिशी. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. मका बाई मका गोड गोड मका, मुलांना मोबाईल देऊ नका देऊ नका. फुगड्या ग खेळू
खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. पान बाई पान केळीचं पान, पान बाई पान.
भडकला खेळ आमचा आटपला, तिरंगी झेंडा फडकला, खेळ आमचा आटपला, तिरंगी झेंडा फडकला, खेळ आमचा आटपला, तिरंगी झेंडा फडकला फडकला, खेळ आमचा आटपला.